काय होऊ शकत नाही यांचं, काही होणार नाही भाई. बॅक करणार मी.
Free Fire India is set in a virtual world and is not based.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण पुन्हा एकदा करणार आहोत वर्सेस आणि आपण आज करणार आहोत 1v1.
Young Tatsuya knows how to get things done.
आपल्याबरोबर आपल्या Opposite साईडला आहे सिबा आणि पाहूया आज हा वर्सेस कसं होतंय. तर घेऊया हेल्मेट, वेस्ट, MP40 तर आपण घेतली आहे आणि पाहूया आजच्या या वर्सेसमध्ये काय होतंय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपण जाऊया आता गेममध्ये आणि फोकस करूया काय होतंय, पाहूया कोण जिंकतंय आज. ओके, बंदा कुठे आहे? त्याला ग्लोलचा आवाज थोडा वेगळाच येतो ना, पता नाही गेमचा प्रॉब्लेम आहे का कशाचा आहे काय माहिती. तर बंदा तर आला इकडं. ओके बडी ये रे. ओके ओ भाई हळू थोडं भाई, कुठं गोळ्या मारतोय मी, कुठं गोळ्या. शाबास, Headshot आणि बंद्याचा काम तमाम भाई, मस्त लागले.
First blood.
एक बॉडी आणि बाकीचे हेड.
That's what happens when you meet the business end of my fist.
आता काही वेळेस काय होतंय, बाकीची बॉडी आणि फक्त एक हेड. पण मस्त पहिला राऊंड तर आपण जिंकला एका भन्नाट पद्धतीनं. आणि पाहूया आता या वर्सेसमध्ये पुढे काय होतंय, काय आप सिबा वापसी करू शकतो. ओके, दुसरा राऊंड तर चालू झालाय. बंदा तर इकडनं आहे भाई, कुठं गेला? इकडनं मागणं आलंय राव. आणि एक headshot, आता बरोबर झालं.
First blood.
एक हेडशॉट आणि बाकीची body.
That's what happens when you meet the business end of my fist.
Okay, दोन राऊंड तर आपण जिंकलोय आणि उपरा उपरी आपण काय तिसरा राऊंड पण जिंकू शकतो ही पाहण्याची बाब असेल. तर पाहूया काय होतंय. बाकीचं काय खरेदी करण्याची गरज नाही. MP40 आपण चालवणार आहोत. आणि बंदा बंदा कुठे आहे? बंदा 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 काय बंदा तिकडनं गेला का? मला असं दिसलं वाटतं का आपण इकडनं आलो आणि तो तिकडनं गेला असं मला वाटतंय.
नाही रे, इकडनं पण नाही आहे, वरती तर नाही आहे. कुठं गेला भाई? ढूंढते रहो ढूंढते रहो अशी परिस्थिती झाली रे भाई. एक बंदा ओके इकडे आहे. ओके भाई येतोय भाई, अटकलं का हात ग्लोअलमध्ये त्याच्या? ओके बंदा
First blood.
भाई काय मारलं भाई, वाराच लागून दिला नाही, वारा लागला फक्त, सपाक करून गोळ्या लागल्या आणि आपण आडवे भाई.
That's what happens when you meet the business end of my fist.
या बंद्यासाठी एक लाईक तर बनतेच भाई, खतरनाक. आपण पहिल्या राऊंडमध्ये जसं उडवलेला ना डायरेक्ट हेडशॉट आणि बंदाचा डाऊन, म्हणजे सूत समेत परत आपल्याला दिलं रे त्याने. कोई बात नाही. आता आपण घेतलंय एक M40 आणि एक बॅरल, तर पाहूया काय होतंय. MP40 तर आपली फर्स्ट चॉईस आहे, त्याच्यात काही वाद नाही. ओके बंदा आलाय. Okay body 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 बोलते, खोपडी तोडते. अरे भाऊ शांत हो भाई. एक मेडिकेट भाई, एक भाई एक मेडिकेट लावू मला तर वाटत नाही. हा एक मेडिकेट लावून देईन मला बाय. बाबा बाबा बाबा, अरे एक मेडिकेट लावू दे प्लीज प्लीज ना, उम्मीद नाही आहे का आपल्याला एक मेडिकेट लावायचं होतं, पण त्याने संधी सोडली नाही.
First blood.
त्याला माहिती होती आपण तर डॅमेज आहे, मेडिकेट केली तर अवघड होईल, त्याच्यामुळं आपल्याला त्याने आपलं काम तमाम केलंय. आणि 2-2ची बरोबरी झाली आहे. तर पाहूया काय होतंय आता पुढे. घेऊया MP40 waste helmet घेतले आणि पाहूया. ओके बंदा हो कुठं हा आहे पुढे भाई, आजा आता तुला जन्नत दाखवतो भाई. एक एक हेड नाही लागला, सगळ्या बॉडी बॉडी. अरे शांत हो जरा, बॉडी बॉडी बोलते आणि समोरची खोपडी नाही खोलते. अरे हो भाई, मोमेंट स्पीड भाई, मोमेंट स्पीड काय काय कुठं गेला बंदा? ओके भाई कोणती कशी बाय काय डॅमेज देते. अरे शांत हो
First blood.
भाई नेट गेलंय का बा? असं मला वाटलं का नेट गेलंय त्याचं. लॅग जसं लॅग करत होती, अशी सरकत सरकत आली.
When one opportunity closes a door, you can just bust that door back open.
भाई 3-2ची, भाई 3 राऊंड त्यांनी जिंकले, आपण 2 जिंकले. भाई आपण सुरुवात तर खतरनाक केली, पण आपण नंतर न कुत्रा आणि मार खाला रे. वापसी तर करावी लागणार. ओके, पीकवर आलोय आपण. तर पाहूया आता बंदा कुठे आहे. बंदा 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 आजा बेरे भैया, तेरे को दिखाता हूँ मैं जन्नत. आणि कुत्र्याने तुला धोपटतो मी. अरे मला वाटतं तिकडनं गेला तो. आजा बडी, कुठं आहे तू? ओके भाई काय मारतोय एवढ्या लांब कुठे बॅरल चालते का? ओके, स्कार 3 आहे भाई. 71चा हेड तर लागलाय बरं का. भाई पळ आता, पळ, तुझी काय खैर नाही आता. भाई फुटस्टेप तर येते, कुठे बंदा? ओके, इकडनं तर आलाय भाई. असं का भाई, हे मारायच्या वेळेस असं असं कसं होतंय?
First blood.
तेच का लॅग मारते भाई, काहीतरी तर प्रॉब्लेम आहे.
When one opportunity closes a door, you can just bust that door back open.
ते जसं बंद simple पद्धतीने येतं तसं नाही, जसं का लॅग मारते असं सरकत सरकत येतोय आणि आपली खोपडीच्या कातळ्या करून जाते. भाई भाई यालाच म्हणतात FREE FIRE. भाई भाई 2 राऊंड आपण डॉमिनेट केल्यानंतर त्याने कुत्र्याने मारले आणि काय मारतंय ते मला काय समजून नाही राहिलं. भाई ते गन टॅप करते आणि डायरेक्ट आपल्या खोपडीच्या आरपार आणि आपण संपलेलो असतो. Okay, body body
First blood.
आणि बंद्याचं काम तमाम. आता बोल भाई, एक्सप्लेन करता करता बंदा पण आला.
When one opportunity closes a door, you can just bust that door back open.
आणि बाय चान्स जर आपल्या खोपडीत त्याने मारल्या असत्या ना गोळ्या, झाला आपला सत्यानाश, वाटोळ झाला असतो. ओके, 3 राऊंड तर जिंकलोय आपण आणि फक्त 4 राऊंड तो जिंकलाय.
काय आपण परत ना वापसी करू शकतो? मिलवरती आपण वापसी करू शकतो का? ओके, बंद आलाय. बॉडी बॉडी एक तर हेड मारलाय. बाहेर रडला आता तो, पक्का रडलाय तो. आणि तो काय आता वाचत नसतो माझ्या हातातून. बाय भागत पळतो कुठं, भागतो कुठं, पळतो कुठं, आता तुला सोडणार नाही मी. खाली गेलं वाटतंय. ओके, फुल स्टेप तर येत आहे. मी तुला सोडत नाही, तू आता शांत पडून राहा.
First blood.
आणि परत ना 4-4ची बढत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी. गेम खूपच रोमांचक मोडवर आलाय आणि काय आपण इथून जिंकू शकतो. हा हे बंदडा. ओके, पुढे तर आहे. बाय हेडशॉट, 2 हेडशॉट मारले. अरे
First blood.
भाई 3 वेळा पण असं झाल्या. 14% राहिलं तरी तो डायरेक्ट स्प्रे मारतोय आणि आपण direct संपल्याला घोषित करतोय.
One opportunity closes a door, you can just bust that door back open.
भाई हा गेमचा प्रॉब्लेम आहे का त्यांनी काय ग्लिच लावलाय, हा मोठा प्रश्न आहे रे. तो बंद संपले जमा होता, पण आपण असं ग्लिच आणि डायरेक्ट सरकत सरकत येतो आणि आपल्या खोपडीवर तो रांगोळी काढून जातोय रे. कुठे रे बडीश, आजा आता. बाय बाय बाय, आता बाई वाचलो, माझ्या गोळ्या लागल्या नाही त्याच्या, नाहीतर. ओके, काय चालली MP40 गधड्यासारखी. शाबास, याला म्हणतात ड्रॅक. बाई कुठं गेला? आजा बडी. अरे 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 अरे,
First blood.
कसं मारते गेम प्ले माझ्या माथ्याच्या पलीकडचा आहे.
When one opportunity closes a door, you can just bust that door back open.
त्याची बॉडी तिकडं होती, त्या बाजूला पाहत होती आणि तो मारत तिकडं होता. बाया असं कसं होऊ शकतं?
भाई ग्लिच यूज केला तर नसणार असं मला वाटतंय बरं का. आता काय पण होऊ शकतो गेममध्ये ना, कारण ही आहे फ्री फायर आणि हिच्यामध्ये काय पण होऊ शकतं, जगाच्या पलीकडलं पण होऊ शकतो आणि ते नेट प्रॉब्लेम पण असू शकतो, काय माहिती नाही. बंद आहे का पुढे? ओके, अरे शांत हो आता, तुला शांत मी करतो शांत. ए राजा, मग तू मला शांत करू नको रे भाई. आता तू पुश कर माझ्या बॉडी बॉडी आणि खोपडी तोडते आणि बंद्याचं काम तमाम बोलते.
First blood.
आणि आपण 5 राऊंड जिंकलेत आणि पुढच्याने जिंकलेत 6.
One opportunity closes a door, you can just bust that door back open.
बाई जिंकण्याचा प्रयत्न करू, त्याला पाहिजे 1 राऊंड, आपल्याला पाहिजे 2 राऊंड. काय इथं आपण वापसी करू शकतो, 6-6 करू शकतो आणि मग आपला बेस्ट गेम प्ले दाखवून आपण वर्सेस जिंकू शकतो का, ही पाहण्याची बाब तर असेल. तर पाहूया आता या राऊंड, हा राऊंड तर आपल्याला काढावाच लागणार, पक्का काढावा लागणार. आणि जर हा राऊंड गेला तर हो काय राम राम सत्य, आणि आपण मग बॅक टू लॉबी. भाई फ्रीज का फेकू राहिले आणि बंदा गेलाय कुठं भाई? ग्लोअलचा आवाज येतोय, बंदा बडी बाहेर ते मैं तयार हूँ. अरे कुठे गेलाय? अरे अरे हे अलाउड नाही आहे ना, 1v1 करतोय आपण यार. हा पोरगा जिंकतोय आणि वरती जाऊन चिटिंग करतोय, याला काय अर्थ आहे का? वरती जाऊन पाहूया आता काय होतंय. बाय पॅक केलंय याला, मी नाही खेळत बाय, बॅक करणार आहे मी. बाय फ्रीज टाकण्याचं काय अर्थच नाही ना यार. तुला पाहिजे 1 राऊंड, मला पाहिजे 2 राऊंड. तू इझी बिझी जिंकू शकतो आणि तू अशा खेळाडू वृत्तीच्या बाहेरचं काम करतोय यार. काय होऊ शकत नाही यांचं, काही होणार नाही भाई. बॅक करणार आहे मी. Bye bye. Video आवडला लाईक करा, शेअर.